नमस्कार मित्रांनो, Marathi Bhakti परिवारात आपल्या सर्वांचे स्वागत. श्रावण महिन्यात कोणी आठवड्यातल्या एखाद्या दिवशीचा उपवास करतं, तर काही जण संपूर्ण महिनाभर उपवास करतात. काही जण फक्त श्रावण सोमवार पाळतात. पण हा उपवास का करतात या प्रश्नाचेच उत्तर आपण आजच्या या खास व्हिडिओत पाहणार आहोत. सोमवार हा महादेवांचाच वार समजला जातो. मग महादेवांना खुश करण्यासाठी सोमवारच्या दिवशी अनेक महिला आणि अविवाहित मुली उपवास करतात. देवांचे देव म्हणजेच महादेव. श्रावण महिन्यात संपूर्ण भारतामध्ये प्रत्येक मंदिरात, घरात हर हर महादेव हाच स्वर आपल्या कानावर पडतो. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी सर्व महादेव मंदिरांमध्ये महादेवांचे पूजन एका विशिष्ट पद्धतीने केले जाते. याचे कारण म्हणजे श्रावण महिन्यात शिव आणि पार्वती यांच्याच पूजनाचे महत्त्व हिंदू ग्रंथांमध्ये खूप अधिक प्रमाणात वर्णन करण्यात आले आहे. श्रावण महिन्यातील महादेवांच्या पूजेला खूप फलदायी मानले गेले आहे. याचे एक कारण म्हणजे हिंदू ग्रंथांमध्ये श्रावण महिन्याला शंकरांच्या उपासनेचा महिना देखील सांगितलेले आहे. श्रावण मागे एक अशी कथा आहे की देवी सतीने तिचे पिता दक्षच्या घरी योगशक्तीने शरीराचा त्याग केला होता. त्याआधी देवी सतीने भगवान शंकरांना प्रत्येक जन्मात पती स्वरूपात मिळवण्याचा प्रण केला. देवी सतीने त्यांच्या दुसऱ्या जन्मात पार्वती असे नाव घेऊन राजा हिमाचल आणि राणी मैना यांच्या घरामध्ये मुलीचा जन्म घेतला. पार्वतीने श्रावण महिन्यात निराहार राहून कठोर व्रत करून महादेवांना प्रसन्न केले आणि विवाह केला. यानंतर महादेवांना श्रावण महिना विशेष ठरला. यामुळेच श्रावण महिन्यात कुमारिका सुयोग्य वर प्राप्तीसाठी देखील व्रत करतात व इतर लोक महादेवांना प्रसन्न करण्यासाठी व फलप्राप्तीसाठी व्रत करतात, उपवास करतात. तसेच महादेवांच्या मंदिरात जाऊन वेगवेगळ्या प्रकारे पूजा अर्चना करतात, त्यांना बेल देखील वाहतात. तर श्रावण महिना हा 5 ऑगस्टला सोमवारच्या दिवसापासून सुरू होत असून सोमवारच्याच दिवशी 2 सप्टेंबरला संपणार आहे. ओम नमः शिवाय.